नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे जयपूरमधून. राजस्थानमध्ये जैन संतांवरील सततचे हल्ले आणि रस्ते अपघातांच्या वाढत्या घटना लक्षात घेता अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाच्या शिष्टमंडळाने राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी आणि राजस्थान सरकारचे सहकार मंत्री गौतम डक यांच्या नेतृत्वाखाली जयपूर राजभवन इथं महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडेजी व राजस्थानचे मुख्यमंत्री भजनलाल शर्मा यांची भेट घेतली आणि एक महत्त्वाचे निवेदन सादर केले. राष्ट्रीय अध्यक्ष ललित गांधी यांनी गेल्या एका महिन्यात विविध ठिकाणी जैन संतांशी झालेल्या तीन गंभीर अपघातांची मुख्यमंत्र्यांना माहिती दिली आणि या घटनांची एस I T मार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी केली. तसेच जैन संतांना त्यांच्या विहार दरम्यान सरकारी सुरक्षा पुरवावी अशी मागणी केली. जैन समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महाराष्ट्राच्या धर्तीवर राजस्थानमध्ये जैन विकास महामंडळ स्थापन करावे अशी मागणीही ललित गांधी यांनी केली. महामहिम राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी शिष्टमंडळास आश्वासित केले की अहिंसाप्रिया जैन समाजाच्या साधू संतांची सुरक्षा ही राज्याची प्राथमिकता आहे व या संदर्भात योग्य ते दिशानिर्देश सरकारला देण्यात येतील. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता मुख्यमंत्री भजनलाल शर्माजी यांनी एस I T स्थापन करण्याचे आश्वासन दिले व जैन संतांना विहार दरम्यान आवश्यक सुरक्षा पुरवली जाईल असे सांगितले व जैन विकास महामंडळाच्या स्थापनेबाबत सकारात्मकता दर्शवली. राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी म्हणाले की अखिल भारतीय जैन अल्पसंख्याक महासंघाने घेतलेला हा उपक्रम केवळ राजस्थानसाठीच नव्हे तर संपूर्ण देशातील जैन समुदायासाठी एक प्रेरणादायी पाऊल आहे. या शिष्टमंडळात राष्ट्रीय महामंत्री संदीप भंडारी, सहमंत्री विकास अच्छा, देवेंद्र जैन, मध्य प्रदेश अध्यक्ष उमेश जैन आणि विमल सिंघवी व अन्य पदाधिकारी उपस्थित होते. ही बैठक जैन समुदायासाठी एक महत्त्वाचे पाऊल ठरेल आणि राजस्थानमधील जैन संतांच्या सुरक्षेसाठी आणि समाजाच्या विकासासाठी एक ठोस पाऊल मानली जाते.